सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं मराठी भाषा विषयाच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारावर आधारित संवाद लेखन या पाच गुणांच्या प्रश्नाच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधला संवाद लिहिणार आहोत, समजून घेणार आहोत. एका विद्यार्थ्याला शाळेच्या मैदानावर पैसे सापडतात. त्याने ते पैसे वर्गशिक्षकांकडे आणून दिले आणि जेव्हा हे पैसे त्याने वर्गशिक्षकांकडे दिले तेव्हा त्या विद्यार्थ्याचा आणि शिक्षकांचा नेमका काय संवाद झाला असेल ते या प्रश्नामध्ये आपल्याला लिहायचं आहे. महत्त्वाची सूचना, संवाद लेखन या प्रश्नाचे उत्तर लिहिताना आपल्या अनुभवावर व सहज व सोप्या भाषेत संवाद लिहिणे अपेक्षित असते. सोपी व सुटसुटीत वाक्ये लिहिल्यास या प्रश्नाला पैकीच्या पैकी गुण मिळतात. सर्व विद्यार्थ्यांनी अशा मार्गदर्शनपर व्हिडिओंसाठी अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. संवाद लेखन. वर्गातील एका विद्यार्थ्याला शार्दूलला शाळेच्या मैदानावर पैसे सापडले. शार्दूल, सर मला मैदानावर पैसे सापडले. शिक्षक, अरे वा शार्दूल, किती रुपये आहेत ते? शार्दूल, एक हजार रुपये आहेत सर. शिक्षक, शार्दूल तुझे अभिनंदन, तू हे पैसे प्रामाणिकपणे माझ्याकडे आणले. शार्दूल, कुणाचे पैसे असतील सर हे? शिक्षक, आपण प्रत्येक वर्गात विचारू, ज्याचे असतील त्याला परत करू. शार्दूल म्हणाला, सर तुम्ही शिकवल्याप्रमाणे मी पैसे परत केले. शिक्षक म्हणाले, तुझा प्रामाणिकपणा सगळ्यांसाठीच प्रेरणादायी असेल. शार्दूल, तुझे खूप खूप अभिनंदन. संवाद लेखनामध्ये सहज सोप्या शब्दांचा प्रयोग करून संवादाचा समारोप योग्य आणि उचित अशा वाक्यांनी केल्यास संवाद प्रभावी व अत्यंत परिणामकारक होत असतो. म्हणून संवादाचा शेवट करताना आपण योग्य व परिणामकारक वाक्यांची रचना करतो. तुम्ही हा संवाद लिहून घेऊ शकता. शेवटचं वाक्य, शार्दूल खूप खूप धन्यवाद सर. शिक्षक, असाच प्रामाणिकपणा आयुष्यभर जप बेटा. विद्यार्थी मित्रांनो, हा संवाद तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.